सूर्याचेही हृदय पागळते दिवस मावळत आल्यावर, सूर्याचेही हृदय पागळते दिवस मावळत आल्यावर, कठोरही मन हळवी होत होतात निरोपाचा क्षण आल्यावर, कठोरही मन हळवी होतात निरोपाचा क्षण आल्यावर. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. काही वर्षांपूर्वी या शाळेच्या वटवृक्षाखाली विसावलेली एक पक्षी तुमच्यासमोर आज निरोप घेण्यासाठी उभी आहे. वाटले नव्हते मला निरोप आपला घ्यावा लागेल, वाटले नव्हते मला निरोप आपला घ्यावा लागेल, पंखात भरलेल्या विचारबळाने भरारीला सिद्ध व्हावे लागेल, भरारीला सिद्ध व्हावे लागेल. आज माझ्यासोबत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांची ही अवस्था ही अशीच झाली असावी. मागील अनेक आठवणी आज आमच्या डोळ्यांसमोर डोळ्यासमोर आल्या आहेत. निरोप घेताना शाळेचा, निरोप घेताना शाळेचा आले भरून या डोळे. शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, स्मरणाच्या पुस्तकातील पाने. काही वर्षांपूर्वी मी या शाळेत आले. येथील शिक्षकांनी आमच्यावर उत्तम संस्कार केले. आम्हा आणि त्यांनी अभ्यासाबरोबरच क्रीडा, साहित्य, कला इत्यादी क्षेत्रात आमच्या आवडी जोपासल्या. त्यांनी एक विद्यार्थी व एक माणूस म्हणून कसे जगावे हे शिकवले. निरोप तुमचा घेताना लागे ठेच पुरी, निरोप तुमचा घेताना लागे ठेच पुरी, तुम्ही दिलेले ज्ञान हीच जन्मांची शिदो शिदोरी, तुम्ही दिलेले ज्ञान ही जन्मांची शिदोरी. ही शाळा म्हणजे एक सरस्वतीचे मंदिर आहे. या मंदिरात आम्ही रोज राष्ट्रगीत, प्रार्थना, प्रतिज्ञा, रा समूहगीत, राष्ट्रभक्ती, मोठ्यांचा आदर, सहकार्य, सर्वधर्म समभाव या सर्व गोष्टी शिकलो. गाठली जरी आम्ही भव्य दिव्य भव्य दिव्य शिखरे, गाठली जरी आम्ही भव्य दिव्य शिखरे, तरी तूच आमची जन्मदात्री आणि आम्ही तुझी पाखरे, तरी तूच आमची जन्मदात्री आणि आणि आम्ही तुझी पाखरे. देऊनी बळ पंखांना तू करते प्रतिपाळा, देऊनी बळ पंखांना तू करते प्रतिपाळा, सर्वाहून निराळी माझी शाळा, सर्वाहून निराळी माझी शाळा.